जय जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमत् Dasbodh Dashak 9 गुणरूपनाम समास 10वा स्थिती निरूपण नाम. श्रीराम समर्थ. देवळामध्ये जगन्नायक आणि देवळावरी बैसला काक, परी तो देवाहून अधिक म्हणो नये की. सभा बैसली राजद्वारी आणि मर्कट गेले स्तंभावरी, परी ते सभेहून श्रेष्ठ चतुरी कैसे मानावे. ब्राह्मण स्नान करून गेले आणि बक तैसेची बैसले, परी ते ब्राह्मणापरीस भले कैसे मानावे. ब्राह्मणामध्ये कोणी नेमस्त, कोणी झाले अव्यवस्थ, आणि श्वान सदा ध्यानस्थ, परी ते उत्तम नव्हे. ब्राह्मण लक्षमुद्रा नेणे, मार्जर लक्षविषयी शहाणे, परी ब्राह्मणापरीस विशेष कोणे म्हणावे तयासी. ब्राह्मण पाहे भेदाभेद, मक्षिका सर्वांस अभेद, परी तीस झाला ज्ञानबोध हे तो न घडे की. उंच वस्त्रे नीचल्याला आणि समर्थ उघडाच बैसला, परी तो आहे परीक्षिला परीक्षवंती. बाह्याकार केला अधिक, परी तो अवघा लौकिक, येथे पाहिजे मुख्य एक अंतर्निष्ठा. लौकिक बरा संपादिला, परी अंतरी सावध नाही झाला, मुख्य देवास चुकला तो आत्मघातकी. देवास भजता देवलोक, पित्रांस भजता पित्रलोक, भूतांस भजता भूतलोक पाविजे तो. जेणे जयास भजावे तेणे त्या लोकासी जावे, निर्गुणी भजता व्हावे निर्गुणाची स्वये. निर्गुणाचे कैसे भजन, निर्गुणी असावे अनन्य, अनन्य होता होईजे धन्य निश्चयेसी. सकळ केलियाचे सार्थक, देव ओळखावा एक, आपण कोण हा विवेक पाहिला पाहिजे. देव पाहता निराकार, आपला तो माईक विचार, सोहम आत्मा हा निर्धार बाणून गेला.
आता अनुमान तो काई, वस्तू आहे वस्तूचा ठाई, देहभाव काहीच नाही धांडोळीता. सिद्धास आणि साधन हा तो अवघाच अनुमान, मुक्तास आणि बंधन आढळेना. साधने जे काही साधावे ते तो आपणची स्वभावे, आता साधकाच्या नावे शून्याकार. कुल्लाळ पावला राजपदवी, आता रासभे कासया राखावी, कुल्लाळपणाची उठाठेवी कासया पाहिजे. तैसा अवघा वृत्तिभाव, नाना साधनाचा उपाव, साध्य झालिया कैसा ठाव साधनासी. साधने काय साधावे, नेमे काय फळ घ्यावे, आपण वस्तू भरंगळावे कासयासी. देह तरी पाचा भूतांचा, जीव तरी अंश ब्रह्मीचा, परमात्मा तरी अनन्याचा ठाव पहा. उगेची पाहता मी पण दिसे, शोध घेता काहीच नसे, तत्वे तत्व निरसे पुढे निखळ आत्मा. आत्मा आहे आत्मपणे, जीव आहे जीवपणे, माया आहे मायापणे विस्तारली. ऐसे अवघेची आहे आणि आपणही कोणी एक आहे, हे सकळ शोधून पाहे तोची ज्ञानी. शोधू जाणे सकळांसी, परी पाहो नेणे आपणासी, ऐसा ज्ञानी एकदेशी वृत्तिरूपे. ते वृत्तिरूप जरी पाहिले तरी मग काहीच नाही राहिले, प्रकृती निरासे अवघेची गेले विकारवंत. उरले ते निखळ निर्गुण, विवंचिता तेची आपण, ऐसी हे परमार्थाची खूण अगाध आहे. फळ एक आपण एक, ऐसा नाही हा विवेक, फळाचे फळ कोणी एक स्वयेची होईचे. रंक होता राजा झाला, बरे पाहता प्रत्ययाला, रंकपणाचा गलबला रंकी करावा. वेद शास्त्रे पुराणे, नाना साधने निरूपणे, सिद्ध साधू ज्या कारणे नाना सायास करती. ते ब्रह्मरूप आपणची अंगे, सारा सार विचार प्रसंगे, करणे न करणे वाऊगे काहीच नाही.
रंक राज आज्ञेसी भ्याले, तेची पुढे राजा झाले, मग ते भयची उडाले रंकपणा सरिसे. वेदे वेदाज्ञेने चालावे, सशास्त्रे शास्त्र अभ्यासावे, तीर्थे तीर्थास जावे कोण्या प्रकारे. अमृते सेवावे अमृत, अनंते पाहावा अनंत, भगवंते लक्षावा भगवंत कोण्या प्रकारे. संते असंत त्यागावे, निर्गुणे निर्गुणासी भंगावे, स्वरूपे स्वरूपी रंगावे कोण्या प्रकारे. अंजने ल्यावे अंजन, धने साधावे धन, निरंजने निरंजन कैसे अनुभवावे. साध्य करावे साधनासी, ध्याये धरावे ध्यानासी, उन्मने आवरावे मनासी कोण्या प्रकारे. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे स्थिती निरूपण नाम समास दहावा. जय जय रघुवीर समर्थ.